विस्तारित म्हैसाळ योजनेचे कार्यालय जत येथे स्थलांतरित करा, तम्मनगौडा रवी पाटील. काम जतमध्ये आणि कार्यालय SANGLI मध्ये. दुष्काळी जत तालुक्यासाठी लाईफलाईन ठरणारी आणि कृष्णा खोरेकडे सध्या सर्वात मोठ्या रकमेची असणारी म्हैसाळ विस्तारित योजनेचं काम गतीनं सुरू आहे. परंतु याचं कार्यालय मात्र SANGLI त आणि काम जतमध्ये अशी स्थिती आहे. त्यामुळे हे कार्यालय जत येथे तातडीनं स्थलांतरित करावं अशी मागणी भाजपचे जत निवडणूक प्रमुख तथा केंद्रीय रस्ते वाहतूक समितीचे संचालक तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत केली आहे. या संदर्भात त्यांनी SANGLI येथे नुकतेच अधीक्षक अभियंता पाटबंधारे यांच्याशी चर्चा करून तसा पत्रव्यवहार केला आहे. शिवाय सध्या पावसाळ्याला सुरुवात झालेली असून कृष्णा नदीच्या पुराचे पाणी गतवर्षीप्रमाणे जत भागासाठी वळवावे अशी मागणी देखील गेली आहे. रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यासाठी विस्तारित म्हैसाळ उपसा यो सिंचन योजनेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री नामदार devendrafadnavis यांच्याकडून निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेचे दोन्ही टप्प्याची निविदा प्रसिद्ध झाली आहे. पहिल्या टप्प्याच्या कामाला सुरुवातही झालेली आहे. जतच्या वंचित पासष्ट गावांसाठी ही योजना संजीवनी ठरणार आहे. या तालुक्याचा दुष्काळ हटवण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. जत तालुक्यासाठी सुमारे दोन हजार कोटी रुपयांची तरतूद महायुती शासनाने केली आहे. अशा परिस्थितीत या योजनेचे नियोजन करणारी यंत्रणा आणि कार्यालय SANGLI येथून कार्यरत आहेत. परंतु SANGLI ते जत आणि जत पूर्व भाग हे अंतर शंभर ते दीडशे किलोमीटर एवढे आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे SANGLI येथे राहत असतात. त्यामुळे या योजनेचं काम प्रभावीपणे आणि पूर्ण क्षमतेनं होण्यासाठी या योजनेचे कार्यालय हे जतमध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. कामे जतमध्ये आणि कार्यालय SANGLI मध्ये ही बाब अत्यंत अन्यायकारक असल्याचं पाटील यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
दोन हजार कोटीचे म्हैसाळ योजना दिलेली आहे. यामध्ये पूर्वी म्हैसाळ योजनेमध्ये मूळ म्हैसाळ योजनेमध्ये पासष्ट गावचा समावेश नव्हता. आता पासष्ट गावचा समावेश झाल्यानंतर दोन हजार कोटीचा योजना जतला होतोय. चांगली गोष्ट आहे. यामध्ये जत तालुक्यामध्ये SANGLI ते जत अशी शंभर किलोमीटर अंतर आहे आणि जतपासून पूर्व भाग साठ किलोमीटर अंतर आहे. जी योजनेचं एक्झिक्युशन करणारे म्हणजे जे कार्य ते कार्यान्वित करणारी यंत्रणा कार्यालय आमच्या जतमध्ये नाही. एक छोटं गोष्ट, एक आवर्तन जरी सोडायचं असेल तर सुद्धा SANGLIच्या अधिकाऱ्यांना आम्ही फोन करायचं, SANGLIहून ते जतमध्ये येणार, ते आवर्तन सोडा. आज सांगितलं तर दोन तीन दिवसांनी आवर्तन होतंय. ही अशी बाब खूप गंभीर आहे. उद्या जर एवढी मोठी योजना होत असेल तर कार्यालयसुद्धा आपल्या जतमध्ये होणं गरजेचं आहे. जसं पूर्वी प्रांत ऑफिस मिरजला होतं, एका रस्त्याच्या केसचं जरी आपण अपील करायचं असेल तर मिरजेला जायचं, एक अपीलसाठी एका शेतकऱ्याला एक एक दिवस दोन दोन दिवस अपीलसाठी होत होतं. आता तेच प्रांत कार्यालय जतमध्ये झाल्यानंतर खूप सोयीस्कर झालेले आहे. तसे ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे, शेतकऱ्यांची योजना, आपल्या तालुक्याची स्वातंत्र्यानंतरची पहिली मोठी योजना आहे. या योजनेची देखभाल करणारे, मेंटेनन्स करणारी यंत्रणा, कार्यान्वित यंत्रणा जर आमच्या जत तालुक्यात नसेल तर फार मोठी गंभीर बाब आहे. आणि या यासाठी काल अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब आणि सर्व एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना भेटून आणि ह्याची निवेदन या खात्याचे मंत्री देवेंद्रजी असतील आणि मुख्यमंत्री असतील यांना देऊन तातडीनं ही कार्यालय जतला कसं शिफ्ट करता येते ते एक गोष्ट झालेलं आहे. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जतची विस्तारित योजनेची एक हजार अठ्ठावीस कोटीचे टेंडर झाल्यानंतर तीनशे पंचवीस कोटीचे काम एम एस पाईपलाईनचं असो आणि कॉन्क्रीटचं असो ते हेडवर्कचे काम तीनशे पंचवीस कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये उर्वरित कामासाठी ते सगळं यंत्रणा वर्क इन प्रोग्रेसमध्ये आहे. आणि अतिशय महत्त्वाचे म्हटलं तर दुसरं योजना नऊशे एकोणनव्वद कोटीची योजना आहे. यामध्ये कॅनलचे पुढचं पाईपलाईनची योजनेचं सुद्धा यामध्ये मुख्य अभियंत्याकडून अप्पर मुख्य सचिव पाटबंधारे विभाग आणि अप्पर मुख्य सचिव वित्त विभागाकडे आता वर्ग हे पाठवण्यात आलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.